नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक तेवीसमध्ये मतदारांना परिवर्तनाची चाहूल लागली आहे. त्याची परिणिती राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना युतीच्या उमेदवारांच्या प्रचारात दिसून येत आहे. या प्रभागात राष्ट्रवादी काँग्रेसचे ॲडव्होकेट अन्सार सय्यद, शारदा चव्हाण आणि शिवसेनेचे योगेश म्हस्के, अश्विनी आमले हे उमेदवार आहेत. धनुष्यबाण आणि घड्याळ निशाणीवर ते निवडणुकीला सामोरे जात असताना ठिकठिकाणी मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या पार्श्वभूमीवर त्यांनी दीपालीनगर, विनयनगर, जयदीपनगर या भागात प्रचार करून मतदारांच्या वैयक्तिक भेटीगाठी घेतल्या. मतदारांचा प्रतिसाद पाहता प्रभागात परिवर्तन होईल असा विश्वास ॲडव्होकेट अन्सार सय्यद, योगेश म्हस्के आदींनी व्यक्त केला आहे.
अ, दीपाली नगर आणि विनयनगर भागातून अ, प्रचार अ, रॅली चालू अ, सुरुवात केलेली आहे. लोकांनी भरपूर प्रतिसाद दिलेला आहे आणि समस्याही सा- सांगितलेल्या आहे. त्याप्रमाणे आमचे योगेश म्हस्के यांनी अ, तीन करोड रुपये निधी आणून अ, या एरियाचा भरपूर अ, अ, विकास केल्याने लोकांचा भरपूर प्रतिसाद असल्याने आम्ही आज अ, जोरात प्रचार चालू आहे आणि मी अ, सर्व मतदात्यांना आवाहन करतो का आम्हाला भरपूर मतांनी विजय करून आमच्या पॅनलला विजय करावा व दोन घड्याळ व दोन अ, धनुष्यबाण यांना अ, प्रचंड मताने अ, मतदान करून आम्हाला विजय करावी आणि आम्हाला काम अ, तुमच्या सेवा करण्याची संधी मिळावी.
मी अ, तेजल वाघ. आम्ही आज दीपाली नगरमध्ये प्रचार करताना हे जाणवलं की अ, जनतेच्या खूप समस्या आहेत. इतक्या छोट्या छोट्या समस्या त्यांनी आम्हाला सांगितल्या की त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. जेव्हा काहीही पद नसताना योगेश अप्पा म्हस्केंनी तीन कोटीचा निधी मंजूर करून आणून अ, आम्हाला ज्येष्ठ नागरिकांनी सांगितलं की तेवीस वर्षापासून त्या मंदिरामध्ये साधे गट्टू सुद्धा नाहीत. जे गट्टूचे काम आप्पांनी पंधरा दिवसामध्ये कंप्लीट करून आता त्यांनी खूप अ, ज्येष्ठ नागरिकांनी खूप आभार मानले आप्पांचे, आमच्या सगळ्यांचे, की इतक्या शॉर्ट टर्म मध्ये काम करून आणून दिलं जे वर्षानुवर्ष होत नव्हतं. तेव्हा माझी जनतेला एक अ, सर्वसाधारण नागरिक म्हणून ही विनंती आहे की जो सर्वसाधारण आपल्याला जे अम, उमेदवार लाभलेले आहेत, ज्यांना आपल्या समस्या माहिती आहेत, अशांना आपण निवडून दिलं तर आपल्या समस्या, आपल्या ज- सर्वसाधारण जनतेच्या छोट्या छोट्या समस्या असतात, त्या पूर्ण झाल्या पाहिजे तेवढ्याच अपेक्षा असतात आपल्या. तेव्हा आपल्याला असा उमेदवार हवा, हक्काचा उमेदवार हवा. निम्म्या रात्री आपण उभ- त्यांना फोन केला तर आपल्या कुठल्याही समस्येसाठी ते उभे राहणारे आपल्याला उमेदवार हवे. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की अ, चव्हाणताई असतील किंवा आमलेताई असतील, योगेशप्पा म्हस्के असतील किंवा ॲडव्होकेट आपले सय्यद वकील असतील, हे आपले दोन घड्याळ आणि दोन धनुष्यबाण यांना आपल्याला निवडून द्यायचे. फक्त निवडून नाही तर भरघोस मतांनी निवडून द्यायचे.
सिद्धिविनायक गणपतीमधून अ, आज प्रचार आम्ही चालू केला.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नगरविकास खात्यातून तीन कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला होता. त्यापैकी सिद्धिविनायक गणपती मंदिरमध्ये प्युअर ब्लॉकचं काम चालू होतं आणि ते संपन्न झालं. नागरिकांनी बोलून घेतलं की आज आमच्याकडून प्रचार चालू करा, कारण की तुम्ही पंधरा दिवसात काम संपवलं आणि नागरिकांचा खूप मोठ्या प्रमाणात उत्साह बघायला भेटला. त्या का त्या माध्यमातून आमचे चारही उमेदवार हे शंभर टक्के निवडून येतील. त्यामध्ये पहिले आहे शारदा सुभाष चव्हाण, त्यानंतर अश्विनीताई आमले, त्यानंतर अन्सार भाई सय्यद आणि मी स्वतः योगेश मस्के. चारही उमेदवार हे शंभर टक्के मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असे मी हे करतो. आणि नागरिकांना दीपालीनगर, विनयनगर, इंदिरानगर, रविशंकर मार्ग, अशोका मार्ग सर्व नागरिकांना कळकळीची विनंती आहे की आपण आज आम्हाला सं एक संधी द्यावा आणि प्रभागाची विकासगंगा आणण्यासाठी साथ द्यावा. आज खऱ्या अर्थाने मी कुठल्याही पदावर नसताना जो शिंदे साहेबांनी मला नगर विकास खात्यातून तीन कोटी रुपये निधी दिला व आमच्या प्रभाग क्रमांक तेवीसमध्ये आम्हाला मला आणि आमलेताईंना उमेदवारी दिली. तसेच राष्ट्रवादीच्या राष्ट्रवादी पक्षाच्या अन्सार सय्यद सर आणि चव्हाण ताईंना उमेदवारी भेटली. तर मी शिंदे साहेबांचे आणि अजितदादा दादांचे आमच्या पॅनलच्या वतीनं मी धन्यवाद व्यक्त करतो.
विशेष म्हणजे या प्रभागात राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते यांची मोठी कुमक उमेदवारांच्या पाठीशी असल्याने ही एक जमेची बाजू असल्याचे दिसून येत आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.